shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बाहेर जाऊ नका म्हटल्याच्या रागातून पतीने पत्नीला मारहाण केल्याची घटना बुधवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास स्टेशन रोड परिसरात घडली. सीमा सचिन ठोकळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती सचिन संताराम ठोकळे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. रामवाडी ते शिंगवे नाईक रस्त्यावर ट्रॅक्टरची जोरदार धडक बसून झालेल्या अपघातात युवक जखमी झाला. हा अपघात रविवारी सकाळी दोन वाजायच्या सुमारास झाला. प्रकाश बबनराव पुंड असे अपघातात जखमी झालेल्याचे नाव असून या प्रकरणी संतोष नामदेव पवार यांच्या विरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वैभव नायकोडे या तरुणाचे सावेडीतील तपवन रस्त्यावरून अपहरण करून खून केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या नऊ आरोपींच्या पोलीस कोठडीत बारा मार्चपर्यंत वाढ करण्यात आली. वैभवच्या मृतदेहाचे अवशेष व त्यांच्या पालकांच्या रक्ताचे नमुने घेऊन ते डीएनए चाचणीसाठी पाठवण्यात आले. आरोपींकडून मोबाईल हस्तगत करायचा आहे. तसेच मृतदेह जाळण्यासाठी जंगलातून लाकडे तोडण्यासाठी वापरण्यात आलेली कुऱ्हाड हस्तगत करायची, आरोपींच्या इतर साथीदारांचा शोध घ्यायचा आहे. त्यामुळे सहा दिवस पोलीस कोठडी वाढवून द्यावी असे म्हणणे पोलिसांनी न्यायालयात सादर केले. न्यायालयाने हे म्हणणे ग्राह्य धरून बारा मार्चपर्यंत आरोपींची पोलीस कोठडी वाढवली आहे. गावठी पिस्तूल विक्री करण्यासाठी आलेल्या एकाला तोफखाना पोलिसांनी सापळा लावून पकडले. गंगा उद्यान परिसरात ही कारवाई करण्यात आली. आरोपीकडून देशी बनावटीची दोन पिस्तूल जप्त करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सक्रिय सदस्य नोंदीचे फॉर्म भरून घेण्यात येत आहे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा फॉर्म सक्रिय नोंदणी अभियानाचे सहसंयोजक तथा उपाध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी भरून घेतला. यावेळी विखे पाटील म्हणाले की भारतीय जनता पक्ष हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. संघटनेत कार्यकर्त्याला महत्त्व आहे. संघटनेमुळे भाजपाची पूर्ण देशात सत्ता आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी अत्यंत उत्कृष्टपणे सभासद नोंदणी करून उद्दिष्ट पूर्ण केले, त्यांचे देखील मी अभिनंदन करतो. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही मात्र पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.